कालभैरव भगवान की, पंढरीनाथ भगवान की, नमः पार्वती.
काय खाली आत आले, खाली आत आले.
काय दिली नाही रे.
हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे मित्र.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे शनिवार आणि आज गणेश भाऊ आणि मी जाणार आहोत हरिहरेश्वरला, कारण की आज गौरव भाऊचा अचानकच फोन आलेला. तो बोलला की आज कोणत्या देवाचं रे, महादेव आणि सॉरी एक मिनिट, कालभैरव, कालभैरव देवाचा एक आज छान भजनाचा कार्यक्रम आहे आणि मेन म्हणजे आपल्याला मांडवकर काकांनी खूप रिक्वेस्ट केली या म्हणून.
नमस्कार महादेव.
चला तर एन्जॉय करा असा इंटरेस्टिंग असा ब्लॉग.
नमस्कार.
बरं थांब, हे शर्ट कालचं आहे, याचा घेऊन पाहिजे, एवढं माहित नाही
अरे मी बघितलो. हा घामाचा वाज येते लवड्या.
कालचं आहे.
तर मित्रांनो आता आम्ही मंदिरामध्ये चाललेलो आहोत भजन करण्यासाठी आणि भजनाची तयारी बघा आमची कशी चालू आहे. लंडन इम्पोर्टेड पावडर नेम आणि बेलाविटा परफ्युम्स, याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत बऱ्यासाठी, व्हाईटवाला, हनी, फ्रेश आणि सकाय नावाचा.
आम्ही सध्या हानी मारून चाललोय.
हनी मारला मी, व्हाईटवाला घेतला आणि गणेश बेंबडे साहेब आमचे
लंडन लंडन इम्पोर्टेड
लंडन.
लंडनहून इम्पोर्टेड मेकअप करत आहे. चला तर लवकर लावा साहेब, चला देवाची भक्ती करायची.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला गाडी गाडी मधामध्ये लावून टाक, लगेच जा,
भैया, आपण आपण जर गेलो
अरे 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 अरे
लगेच जायचं आपल्याला. चल आरामशीर घे, पुढे घे, आरामशीर आरामशीर. अरे दिसत नाही अरे का होणार.
अरे मी धरतो धरतो
तर मित्रांनो आम्ही आता चाललेलो आहोत गाभाऱ्याकडे हरिहरेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर टाईम झालेला आहे, किती झाला आहे गौरव? दहा वाजले असेल का?
दहाच्या वरती झाले ते, दहा चौवेचाळीस.
दहाच्या वरती टाईम झालेला आहे, दहा चौवेचाळीस म्हणजे पावणे अकरा झालेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला जे शॉप्स दिसतात बरीचशी मंदिराजवळची ती आहेत बंद झालेली आहेत आणि आता आपण जात आहोत ते मंदिरापुढे.
पंढरीनाथ भगवान की नमः पार्वती पतये हर हर देव हरिहरेश्वर भगवान की, श्रीदेव काल भैरवनाथ महाराज की, देवर्षी नारद महाराज की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, भारत माता की, गो माता गंगा माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती की, मात पिता की जय। जय रघुवीर। हर हर देव हरिहरेश्वर भगवान की, देव काल भैरवनाथ महाराज की, देवर्षी नारद महाराज की जय। जय रघुवीर। श्री मंगलमूर्ती। मध्यरात्री परिपूर्ण, अष्टमी सदा परिपूर्ण, जगद्भूषण प्रगटला काल भैरव भगवान की, काल भैरव भगवान की, काल भैरव भगवान की। चला सगळे जागेवर बसा, जागेवर बसा, मागे व्हा, मागे व्हा. नाशिक क्षेत्रामध्ये भगवान महादेवांनी अवतार धारण केला आणि ते खाली बसा, खाली बसा, जागेवर लगेच लगेच जागेवर बसा, लगेच लगेच. अजून व्हायचं आहे पुढे कीर्तन व्हायचं आहे, पटापट बसायचं, गडबड नको.
तर कालभैरव भगवानची इथे पूजा वगैरे झालेली आहे आणि ते आता प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आपण प्रसादाचा आस्वाद घेणार आहोत.
तर प्रसादासाठी सर आपल्याला भेटलेला आहे बेसनचा लाडू. हा घे गणेश.
मला हो प्रसाद.
तर आता मी इथे एकटाच बसलेला आहो. गणेश आणि गौरवभाई गेलेले आहेत प्रसाद घेण्यासाठी. देवाचे त्यांनी तीनदा दर्शन घेतले, कारण की प्र तीनदा प्रसाद भेटेल म्हणून एकदा या मंदिरात गेले, नंतर आता त्या मंदिरात गेले आहे. त्या मंदिरात जाण्याचं कारण म्हणजे तिकडे आहे बुंदीचे लाडू, त्याच्यामुळे त्या साईडला गेलेत. बघूया आता बुंदीचे लाडू घेऊन येतात की नाही. काय खाली आत आले, खाली आत आले.
काय वे दिली वे.
देवदर्शन हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे मित्रांनो.
हा पुण्याचं काम सांगू नका.
हा दुसरा सचिन
हा प्रसाद भेटला नाही त्याच्यामुळे आता दोघे आमचे खिलाडी.
देव आज देवदर्शनाला आम्ही गेलो होतो, देवदर्शन झालं, खूप मन पावन झालं, पुण्य झालं.
हा हा गणेश भाऊ
सर कुणीच काय एक दिली नाही.
काय म्हणणं आहे प्रसादाला साठी तुम्ही देवाचं?
देवाचं दर्शन हेच खरा प्रसाद मित्रांनो.
हा
दर्शनातच प्रसाद मानावा आणि खुश राहावा माणसाने.
बहुत थंड आहे.
<laughs> सगळ्यात आधी कोणता ज्यूस आहे?
बरी आहे, लय भारी आहे.
ॲपल ज्यूस आहे की मिल्कशेक आहे?
हम्म बकवास.
हम्म क्या बात करा, भगवान का प्रसाद है यार, प्रसाद का भगवान है.
हा प्रसाद आहे बाबा, प्रसादच्या मामामध्ये एक नंबर आहे.
जय भैरवनाथ, जय भैरवनाथ.
जय बाबा की
जय बोलला.
बरोबर.
तर मित्रांनो आजचा जो आपला धार्मिक ब्लॉग होता भजनाचा, कीर्तनाचा, आणि खरंच वातावरण एकदम फ्रेश असं होतं. आणि हा ब्लॉग संपण्याच्या मार्गावर आलेला आहे. आणि आमची हॅपी एंडिंग झाली ती म्हणजे प्रसाद खाऊ. प्रसादमध्ये काय काय आयटम खाल्ले आपण? बेसनचे लाडू खाल्ले, राजगिराचे लाडू खाल्लेत, आणि त्यानंतर एक ॲपल ज्यूस होता ना एक.
बेसनाचा लाडू खाल्ला बरं का, राजगिराचा लाडू खाल्ला, नंतर बुंदी खाल्ली, हा ॲपल ज्यूस पण खाल्ला.
ॲपल ज्यूस रे, ज्यूस लय भारी होता.
ॲपल ज्यूस भारी होता, थंडगार होता, बर्फ होता त्याच्यामध्ये, तो पिला. आणि शेवटी निरोप ला येताना बुंदी खाल्ली.
आणि
बुंदी बुंदी गोड गोड बुंदी.
चला तर चला तर मित्रांनो हा ब्लॉग इथे सेंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नवीन असेल चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.